हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असायलाच हवे. इथे मला नाही का किचन आवरत असताना त्या दिवशी मला थोडेसे हिरवे मूग दिसले डब्यामध्ये. ते मी भिजत घातले होते कोमट पाण्यात सकाळी आणि संध्याकाळी नाही का पाण्यातून काढून त्याला नाही का एका स्वच्छ रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं. थोडंसं मोड आले होते हलके फुलके दुसऱ्या दिवशी सकाळी, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं नाही का उसळ बनवलेली आहे. कांदा, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून थोडीशी फोडणी दिली आणि हळद आणि थोडंसं किंचित असं तिखट, लाल तिखट टाकलेलं आहे. चवीला खूप छान झालं होतं, खायला पण छान झालं होतं आणि मुलांना पण आवडलं माझ्या. अशा प्रकारे मी उसळ बनवलं होतं कडधान्याचे. शिवाय ते शरीराला पण चांगलं असतं, आपल्या शरीराला पौष्टिक असतं नाही का, भरपूर प्रोटीनची मात्रा असते. त्याच्यामुळे मग मी हे प्रिफर केलं आज नाही का उपवासाला म्हणते सॉरी, नाश्त्याला. आणि इथे दुसरीकडे चहा बनवायसाठी दूध गरम केलेलं आहे. तर इथं मुलांची घाई गडबड चालू होती, मग त्यांना दूध द्यायचं होतं आधी. उठल्या उठल्या नाही का आधी नाश्ता वगैरे बनवून घेतला, कारण की भरपूर कामं होते दिवसभर, भरपूर अशी कामाची रेलचेल चालू होती. लगे हात लगेचच मसाल्याचे डबे वगैरे क्लीन करून घेतलेले आहेत, भांडे घासायला टाकलेले आहेत, जे भांडे घासायचे आहेत ते. किचन आवरून घेतलं, नाहीतर किचन आवरायचं ठेवलं ना की किचनवर भरपूर असाच पसारा होतो, भरपूर एकदाच गोंधळ गडबड होते. तुम्ही बघू शकतात खूप छान असं व त्याला आता वाफ लावून ठेवू घेणार आहे एक 2 मिनटं. थोडंसं किंचित पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी नाही टाकलेलं आहे त्याच्यात, थोडंसं किंचित पाणी टाकून वाफ लावून घेणार आहे मस्तपैकी. आणि थोड्या वेळानंतर खायला देणार आहे. तर ताटली मी सरळ ठेवत होती पालती, तर ती पालती बसली नाही म्हणून परत सरळ ठेवलेली आहे. इथे बघा त्याच्यात दूध घेतलं होतं, काढलं होतं, ते दुधाचं भांडं वगैरे ठेवलं आहे साईडला घासायला. आणि लगे हात लगेच तेलाची केटली पण स्वच्छ करून घेतलेली आहे. केटली नाही का आत्ताच काल परवा घासलेली आहे, कारण की जे तेल होतं ना गावाला जायच्या आधी त्याचा गावावरून आल्यानंतर त्याचा कोमट वास येत होता, थोडंसंच होतं अगदी, म्हणजे 1-2 भाजीचं तेल होतं, बाकी जास्त नव्हतं, म्हणून ते हे करून टाकलं आधी, त्याला संपवून टाकलं. मग नंतर नवीन तेलाचं पॉकेट वगैरे आणलेत, मग त्याच्यामध्ये सोडलेलं आहे घासून वगैरे घेऊन. बघू शकतात तुम्ही, शेगडी पण माझी नवीन झालेली आहे, किचनची स्टाईल, फरशी वगैरे पण स्वच्छ क्लीन झालेली आहेत. आणि जी खालचं स्लॅब आहे ना किचनचं काळं, ते नाही का त्याच्यावर पांढरे पांढरे डाग दिसत होते आल्यावर नाही का, 2-3 दिवस धुतलं तरी त्याला, तरी ते नाही का रोज पांढरं शिपटत दिसत होतं. मग थोडंसं असं तेल लावलं वगैरे, तेल थोडंसं वगैरे हाताने पुसून घेतलं, तर ते थोडंसं आता काळं दिसायला लागलेलं आहे, नाहीतर ते पांढरं पांढरं दिसत होतं, माहिती नाही. आम्ही गावाला गेल्यानंतर नाही का इथे पुण्यामध्ये भरपूर असा पाऊस झाला म्हणतात, तो 15 दिवस भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळे पण भरपूर एक असं कोमट वास आलं घरात, सगळं नासधूस झाली, कडधान्य वगैरे, परत जे फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते सगळी नासधूस जास्त प्रमाणात झालेली होती. परत आथरुणा पांघरुणाचा घाण वास येत होता. शिवाय लहान मुलं आहेत नाही का छोटी, त्याच्यामुळे मग जास्तच अजून वास येत होता. मग आल्यानंतर ती पण स्वच्छ करून घेतले, गादी वगैरे क्लीन करून घेतली, उन्हात ठेवून घेतलं 2-3 दिवस. परत पांघरायचे वगैरे सगळे ब्लँकेट वगैरे मोठे मोठे धुवून घेतले. बघू शकतात तुम्ही, या रिंगा टाकायच्या होत्या. काल रात्री शेगडीचं मेंटेनन्स केलं होतं आणि आज ती शेगडीचं मेंटेनन्स करताना त्या रिंगा साईडला ठेवल्या होत्या. त्यांनी फक्त वरचे स्टँड आणले, रिंगा आणल्या नाहीत. तर मग या रिंगा ऑलरेडी छान चांगल्या आहेत, त्याला काही झालेलं नाही म्हणून त्या घासून घेतलेल्या आहेत मी. या शेगडीला तब्बल नाही का 14 वर्ष झाले असतील एवढी टिकलेली आहे ह्या शेगडी. आणि शिवाय मजबूत पण जड जाड मजबूत आहे, त्याच्यामुळे मग बदलायला नको वाटतं. दुसरी कशी हलकी फुलकी येईल म्हणून बदलायलाच नको वाटतं, त्याच्यामुळे मग ह्यालाच मेंटेनन्स करून घेतलं. थोडंसं वाल वगैरे टाकून रिपेअर करून घेतलेला आहे, त्याची खालची पाये स्टँड वगैरे टाकून. शेगडी चांगलीच होती. चिवच्या पप्पांनी गावाला नेताना कशी नेली काय माहीत, त्याच्यामुळेच खराब झाली. त्याला 1000 रुपये दंड घालावे लागले. तो 1200 रुपये म्हणत होता, पण 1000 रुपयावर आला तो. म्हणजे भारत गॅसचाच मेंटेनन्सवाला होता. जे आपल्या गॅस कार्डवर नंबर होता ना मेंटेनन्सचा त्यांच्या लोकांचा, तर त्यांनाच फोन करून घेतलं होतं बोलावून. मग त्यांनीच केलं. त्यांनी भरपूरच भाव सांगितला होता, पण 1200-1300 रुपये सांगितले होते, पण त्यांना 1000 रुपयावर आणलं आणि त्यांनी करून गेलेलं आहे. तरी मीडियमच ठेवलेला आहे फ्लेम. जास्त हाय फ्लेम ठेवलं तरी भांडी काळी होतात आणि लो फ्लेम ठेवलं की मग स्वयंपाक लवकर होत नाही. त्याच्यामुळे मग मीडियम फ्लेम ठेवायला सांगितले त्यांना. ते विचारत होते तुम्हाला हाय फ्लेम पाहिजे की मीडियम फ्लेम पाहिजे की स्लो फ्लेम पाहिजे. मग मी सांगितलं त्यांना मीडियम फ्लेमच ठेव बाबा, कारण की हाय फ्लेमवर पण भांडे काळी होतात खालनं थोडीशी. तुम्हाला मी आजची माझी देवपूजा दाखवते, बघा देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे, दिवा वगैरे सर्व लावलेला आहे. संध्याकाळी vaikunth chaturdashi निमित्त नाही का हरिहर भेटाची पूजा करायची आहे आपल्याला, ती त्याच्यासाठी फुलं तोडून घेतली होती थोडीशी, पण ते नाही का संध्याकाळपर्यंत ती फुलं मावळली. मग मी दुसरी फुलं तोडलेली आहे संध्याकाळ दिवस मावळायच्या आधी थोडीशी, आणि दिवे वगैरे लावणार आहे. हे बघा संध्याकाळची माझी पूजा बघू शकतात, हे बघू शकतात किती छान अशी पूजा झालेली आहे माझी. मनाला प्रसन्न झालं बरं का, मन प्रसन्न झालं. मी त्या गळतीमध्ये पाणी ठेवलेलं नाही आहे, कारण की ते गळतीला खाली प्लेट नाही. महादेवाच्या पिंडीवर बघा बेल ठेवलेला आहे, कृष्ण भगवानांना तुळस अर्पण केलेली आहे. त्या दोघांना पण एकत्र घेणार आहे. त्यांचं संध्याकाळी ठीक 12च्या आधी नाही का एक 5-10 मिनटं कमी असताना त्यांचा अभिषेक करून घेणार आहे आणि त्यांची पूजा मांडणार आहे. म्हणजे देवपूजा कशी वाटली सांगा कमेंटमध्ये नक्की. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आपल्या चॅनेलला. तुमच्या सबस्क्राईबची खूप गरज आहे, लाईकची, शेअरची खूप गरज आहे. तुमच्या एक लाईकने, एक शेअरने, एक सबस्क्राईबने खूप मोठी माझी मदत होऊ शकते.
आपलं चॅनेल लवकर मोनिटाईज होऊ शकतं आणि चॅनल मोनिटाईज होणे हे खूप गरजेचं आहे माझ्यासाठी. नारळ वगैरे नवीन आणलेले आहेत आणि नवीनच पुंजलेले आहेत, कारण की पहिल्याचे नारळ आहेत ना ते तडा गेले होते, खराब झालं होतं, मग त्यांना ते पाण्यामध्ये सोडून दिलेलं आहे. इथं कुबेर हे धन काय म्हणतात धनलक्ष्मी कुंचन भरलेलं आहे. इथे बाहेर बघू शकता तुळशीची वगैरे यथासांग पूजा झालेली आहे, दिवाबत्ती वगैरे सर्व झालेले आहे. आणि खूप छान असा चंद्राचा प्रकाश पडला होता. वर तुम्हाला चंद्र पण दाखवते किती छान दिसतोय शुभ्र असा. आणि उद्याच पौर्णिमा होती त्याच्यामुळे मग आज पूर्ण चंद्र आलेला आहे जवळजवळ, बघू शकतात तुम्ही, खूप छान दिसतोय. आणि हे आमच्या अंगणातलं वातावरण प्युअर आणि धार्मिक, एकदम मन प्रसन्न करणारं, मनाला प्रसन्नता देणारं, शांत. आता इथं मी नाही का रात्री 12 वाजता बघा हरिहर पूजा केलेली आहे, बघू शकतात तुम्ही. महादेवांना तुळस वाहिलेली आहे, श्रीकृष्ण भगवानांना बेल अर्पण केलेला आहे आणि आवळा प्रिय आहे त्याच्यामुळे नाही का आवळा ठेवून दिलेला आहे. फुलं होती माझ्याकडे, ती फुलं ठेवून दिलेली आहेत. धूप दीप सर्व लावलेला आहे, कापराने आरती केलेली आहे. बघू शकतात तुम्हाला जे जवळून दाखवते थोडंसं. इथं मी नाही का कापूर लावून आरती केली होती, त्यांना अभिषेक पण करून घेतलेला आहे. महादेवाची पिंडी नवीन ठेवलेली आहे, अक्कलकोटवरून आणलेली, ती नागाचा फडा असलेली पिंडी मी चेंज केलेली आहे आणि ही घेतलेली आहे प्लेन. हरिहर भेट म्हणजे नाही का भगवान विष्णू आणि भगवान महेश्वरांची, महेश म्हणजे शंकर भगवानांची भेट झालेली आहे, त्याला हरिहर भेट असे म्हणतात. ज्या दिवशी आषाढी एकादशी असते नाही का त्या दिवसापासून ते आपल्या कार्तिकी एकादशीपर्यंत नाही का विष्णू भगवान हे योगनिद्रेत जातात आणि पृथ्वीचा सर्व कार्यभार हा भगवान शंकरांना सोपवतात. मग ते नाही का मग एकादशी दिवशी नाही का कार्तिकी एकादशी दिवशीच्या आदल्या दिवशी निद्रेतनं जागे होतात आणि कार्यभार सांभाळायला घेतात. त्याच्या कृतज्ञता म्हणून नाही का ते आपल्या भगवान शंकरांना भेटण्यासाठी येतात, तेव्हा ते हरिहर भेट म्हणतात. आणि त्या दिवशीच भगवान शंकरांना तुळस अर्पण केली जाते आणि भगवान विष्णूंना बेल अर्पण केलं जातं. अन्यथा कधीही भगवान शंकरांना तुळस अर्पण केली जात नाही, फक्त याच दिवशी तुळस अर्पण करू शकतो आपण आणि भगवान विष्णूंना बेल अर्पण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी.